तर पावसाळ्यापूर्वी नालेसफाईची कामं मुंबई महापालिकेतर्फे सुरू झाली आहेत. जवळपास 30% नालेसफाई झाली असल्याची माहिती महापालिका आयुक्त Bhushan Gagrani यांनी दिली. त्यांनी मुंबईतील काही नाल्यांना प्रत्यक्ष भेट देऊन कामांची पाहणी केली. यावेळी त्यांनी नागरिकांना कचरा नाल्यात टाकू नका असं आवाहन देखील केलं. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य यांनी.
नेमकं कुठे कुठे जाणार आहोत, काय काय पाहणी झाली आहे आतापर्यंत? दोन आपण बघितलेले आहेत नाले, कसं काय काम चालू आहे?
आज आपण पहिल्यांदा शहरामधले म्हणजे मुंबई शहरामधले नालेसफाईचा कार्यक्रम जो आहे तो पाहतोय आपण. नेहरू सेंटर असेल किंवा रेसकोर्स नाला असेल किंवा दादरपर्यंत या पूर्ण नाले सिस्टीम जी आहे आपली त्याची आपण पाहणी करतोय. आणि ह्या संपूर्ण सिस्टीममध्ये जवळपास 30% कामं पूर्ण झालेली आहेत आणि ती अगदी वेळापत्रकाप्रमाणे चालू आहेत.
सर, खरं तर ह्या परिसरांपेक्षा मानखुर्द किंवा जर आपण त्या साईडचं मुंबई बघितलं, ट्रॉम्बे साईडचं, तर प्रचंड मोठ्या प्रमाणात नाल्यांमध्ये अजूनही घाण पसरलेली पाहायला मिळते. तिकडचं काम कसं सुरू आहे काय?
सर्व ठिकाणी कामं चालू झालेली आहेत. जवळपास 250 किलोमीटरमध्ये आपण ही कामं करतोय आणि एकंदर नालेसफाईवरती 225 कोटी रुपये आपण यावर्षी महापालिका खर्च करते, ज्याच्यामध्ये छोटे नाले, मोठे नाले सगळ्यांचा समावेश आहे. आमची सर्व यंत्रणा म्हणजे आमचे सगळे अभियंता असतील किंवा वॉर्ड लेवलचे अधिकारी असतील या कामावरती लक्ष ठेवून आहेत. त्याच्यामुळे आपण जे सांगता त्या क्षेत्रामध्ये देखील अर्थातच आम्ही भेट देऊ. अजून तर जवळपास हे पुढचे 1.25-1.5 महिना हे काम चालू राहणार आहे. त्याच्यामुळं सर्व नालेसफाई वेळापत्रकानुसार आहे, पूर्ण होईल. आता प्रश्न राहतो तो जो तरंगता कचरा आहे, तो तरंगता कचरा हा कितीही काढला तरी वारंवार येत राहतो. त्यासाठी यावर्षी महापालिकेने बऱ्याच ठिकाणी ट्रॅश ब्रूम्स लावलेले आहेत. तर मला वाटतं त्याचा देखील परिणाम आपल्याला पुढच्या काही दिवसामध्ये चांगला दिसेल.
सर, नाल्यांच्या बाजूला अनेक नागरिक राहतात, परत आपण साफ केल्यानंतर पुन्हा कचरा तिथेच जातो, काय आवाहन करा?
नाही, आम्ही तर सातत्यानं आवाहन करतोच आहे की तुम्ही त्या ठिकाणी कचरा टाकू नका. विशेषतः हा जो कचरा टाकतो हा टाकला जातो हा तरंगता कचरा आहे, पण तरंगता कचऱ्यामध्ये सुद्धा प्रवाहाला अडथळा होऊ शकतो. तर आमची आजूबाजू नाल्याच्या आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांना वारंवार विनंती हेच आहे की तुमच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून, मुंबईकरांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आणि पावसाळ्यामध्ये पाणी साचण्याची शक्यता असल्यामुळं हा कचरा जो तुम्हाला ठरवून दिलेलं ठिकाण आहे त्या ठिकाणी जमा करावा. तसंही झोपडपट्टी असेल किंवा अन्य ठिकाणं असेल किंवा कॉलनीज असतील या ठिकाणी कचरा उचलायची व्यवस्था महापालिकेने केलेली आहे. त्या ठिकाणी त्यांनी जर कचरा टाकला आणि नाल्यामध्ये नाही टाकला तर मला वाटतं त्यांचं देखील या नालेसफाईच्या कार्यक्रमाला खूप मोठं योगदान आणि मदत राहील.
धन्यवाद सर. व्हिडिओ जर्नालिस्ट अरविंद मोरेंसह भाग्यश्री प्रधान आचार्य, NDTV Marathi, Mumbai.